महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या वतीने सीतम्मा ट्रस्टच्या व काशी अन्नपूर्णा सत्रम ट्रस्टच्या सहकार्याने तिरुपती येथे भक्त निवास बांधकामाचा शुभारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. जगभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या तिरुपती येथे महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या वतीने महासभेचे अध्यक्ष नंदकुमार गादेवार व महासचिव गोविंद बिडवई तसेच सर्व आर्यवैश्य समाजाच्या पुढाकारातून तिरुपती येथील सीताम्मा ट्रस्ट व काशी अन्नपूर्णा सत्रम ट्रस्टच्या सहकार्याने भव्य दिव्य अशा पाच मजली अद्ययावत एकशे दोन दोन रूमच्या बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पाहुणे काशी अन्नपूर्णा सत्रमचे अध्यक्ष भनावाशी श्रीनिवास, सेक्रेटरी विलास बच्चू, निमंत्रित सदस्य एलारू लक्ष्म्या, महासचिव गोविंदराव बिडवई, बांधकाम समिती अध्यक्ष सूर्यकांत शिरपेवार, बाळासाहेब कौलवार, भानुदासराव बट्टमवार, ज्ञानेश्वर महाजन, प्रणव मनुरवार यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.